श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची लीला ही अपरंपार आहे, सर्वांनाच माहीत आहे. पण कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. खरंच करून पहा, फार छान वाटते. असे वाटते देवघरातल्या स्वामींच्या तस्बिरीला पाहत राहावे व कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. मुलगी जसे दिवसभरातून थोडा वेळ आईजवळ बसते, दिवसभराचा थकवा आईच्या नुसत्या प्रेमळ नजरेने घालवते, तसेच या स्वामी माऊलींचे प्रेम हृदयात साठवावे. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. काही मागू नये, काही सांगू नये, सारे संभाषण नुसत्या नजरेने व्हावे. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. आपल्या स्वामी माऊलींकडून डोक्यावरून पाठीवरून हात फिरवून घ्यावे. मनातील विलक्षण शांती देणाऱ्या स्पर्शाला अनुभवावे. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. शांतपणे स्वामींकडे पाहत राहावे. या सद्गुणीरूपी चैतन्यातील आनंद व समाधान अनुभवावे. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. स्वामींजवळ बसून नामस्मरण करावे. अद्वैताचा अनुभव घेऊन त्यातील विलीन होऊन जावे. आपोआप आपल्या मी याचे विसर्जन व्हावे. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे. त्यांच्याजवळ नुसत्या बसण्याने काय मिळते हे जगण्याचे त्यांचे अनुभव व्हावे. दररोज थोडा वेळ तरी आपल्या स्वामींजवळ नुसते बसावे. खरंच नुसते बसावे स्वामींजवळ, फार आनंद मिळतो. नक्कीच करून पहा.